M I D C police Thane सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झालेबाबत तक्रारी वाढल्याने दाखल झालेल्या गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे साहेब यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख भरत चंदनशिव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मंगेश महादेव गायकवाड व पोलीस कॉन्स्टेबल शैलेश श्रीशैल स्वामी यांच्याकडे सदरचे काम सोपवण्यात आले होते. त्यांनी प्राप्त मोबाईलचे C D, S D R व लोकेशनचे विश्लेषण करून तसेच सीईआयआर पोर्टलद्वारे सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीस मधील विविध कंपनींचे एकूण वीस अँड्रॉइड मोबाईल हँडसेट चार लाख रुपयाचे मोबाईल सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा व परराज्यातून हस्तगत केले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, दुय्यम पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिव, पोलीस नाईक मंगेश महादेव गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल शैलेश श्रीशैल स्वामी, नेमणूक एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर police head constable Arjun Gaikwad, police head constable Prakash Gaikwad, police Naik Ayaz Bagalkote यांनी बजावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.